श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींजवळ प्रार्थना करते. भक्तांनो, जे तुम्ही गमावले आहे ते तुम्हाला गुणाकाराने परत मिळेल आणि तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. मित्रांनो, घरामध्ये हा मंत्र रोज दहा मिनिटे लावून ठेवा. या क्षणापासून तुमची चांगली वेळ सुरू होईल. स्वामी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणार आहेत. हा मंत्र मोठ्या अंतःकरणाने ऐकून बघा. तुमच्या प्रत्येक गोष्टीत यश मिळाले नाही तर सांगा, कारण हा चमत्कारिक मंत्र आपल्या स्वामी महाराजांचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचा चमत्कारिक मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणार आहोत. तुमच्या या धावपळीच्या जीवनात तुम्हाला स्वामींसाठी फक्त दहा मिनिटे वेळ द्यायचा आहे. हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचा परिणाम तुमच्या जीवनावर असा पडेल की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आशीर्वादासाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि तुमच्या मनातील इच्छा स्वामींना सांगा. स्वामी महाराज नक्कीच ती इच्छा पूर्ण करतील. भक्तांनो, यापुढेही असेच स्वामींचे शक्तिशाली मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशी स्वामींजवळ प्रार्थना करते. चला भक्तांनो, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारा चमत्कारिक मंत्र कोणता आहे ते पाहूया आणि स्वामींच्या नामस्मरणाला सुरुवात करूया. तर तो मंत्र असा:
ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. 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 ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः.
ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः.
ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः.
ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः. ओम श्री अवधूत दत्तात्रेयाय नमः.